आपण आलो आहोत आता श्री संत चांगदेव मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या जवळ असलेल्या श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या मंदिरात. निवृत्तीनाथ महाराज मंदिराचे बांधकाम नुकतेच झालेले आहे. या मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचे चांगदेव महाराज भेटीचे दर्शन आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर संत तुकाराम महाराजांच्या मूर्तीचे दर्शन होते. आपण जात आहोत आता श्री संत चांगदेव महाराजांच्या मंदिराकडे. श्री संत चांगदेव महाराजांचे मंदिर जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात तापी व पूर्णा या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. चांगदेव मंदिर हे मुक्ताईनगरपासून तेरा किलोमीटर तर जळगावपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. चांगदेव मंदिर काळ्या रंगाच्या दगडापासून बनलेले असून अत्यंत बारीक आणि सुंदर नक्षीकाम येथील मंदिराच्या भिंतींवर केलेली आहे. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्रीला इथे जत्रा भरते. या दिवशी भाविक मोठ्या संख्येने महाराजांच्या दर्शनाला येतात. इथे चांगदेव महाराजांनी समाधी घेतली होती अशी आख्यायिका. चांगदेव मंदिर प्राचीन मंदिर आहे. भारतीय पुरातत्व विभागाने येथे केलेल्या उत्खननात अनेक प्राचीन गणपतीच्या मूर्त्या सापडल्या आहेत. या मंदिराचे नामकरण संत चांगदेवांच्या नावावरून झालेले आहे. ह्या मंदिराचे नामकरण संत चांगदेवांच्या नावावरून झाले आहे. त्यांचे या स्थानी चौदाव्या शतकात वास्तव्य होते असे मानले जाते. पाटण जिल्हा जळगाव येथे सापडलेल्या शिलालेखानुसार चांगदेवांचा उल्लेख निकुंभ गवळ्यांचा राजा म्हणून केला जातो.
मुख्य मंदिर इसवी सन बाराव्या शतकात प्रचलित नागर शैलीत असून हे गुण्याचा आकार असणाऱ्या कमी उंचीच्या जोत्यावर उभारलेले आहे. आजच्या काळात उभे दिसणारे मंदिर अहिल्याबाई होळकर इसवी सन सतराशे सहासष्ट ते सतराशे पंच्याण्णव यांच्या काळात बांधले गेलेले असून या मंदिरात गर्भगृह, अंतराळ व मंडपाची योजना आहे. गर्भगृह आयताकृती आकाराचे असून हे आयताकृती तासलेल्या दगडांनी घडवलेले आहे. यात अलीकडच्या काळात स्थापित संत चांगदेवांची प्रतिमा. गर्भगृहावरील मूळ स्वरूपातील शिखर नष्ट झालेले असून आज दिसून येणारे विटांमधील बांधकाम नंतरच्या काळात नष्ट झालेले आहे. गर्भगृहाचे छत घुमटाकार असून अठराव्या शतकात मराठा काळात बांधलेले आहे. अंतराळ चौकोनी आकाराचा असून मंडपावरील छत नष्ट झालेले आहे. त्याच्या तीन बाजूंनी प्रवेशद्वार आहे. मंडपातील खांब पूर्ण नष्ट झालेले असले तरी त्याच्या अस्तित्वाचा पुरावा शिल्लक असलेल्या ताडाच्या बागांच्या रूपाने दिसून येतो. गर्भगृह व अंतराळाबाहेरील भिंत विविध भौमितिक आकृत्यांनी व देवदेवता आणि अप्सरांच्या शिल्पांनी सुशोभित केलेली आहे. पुरातात्विक महत्त्वामुळे हे मंदिर भारतातील पुरातत्व सर्वेक्षणाद्वारे अधिसूचना क्रमांक एकोणीसशे बत्तीस दिनांक तीन एप्रिल एकोणीसशे शहाण्णव द्वारा हे राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून जाहीर केलेले आहे.